आज कल्याणपूर्वामध्ये अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे माणुसकीला काळिंबा फासणारी माणुसकीला कलंकित करणारी घटना एका निद्रोही अशा व्यक्तीने केलेली आहे त्या चिमुकलीला न्याय मिळावा यासाठी या ठिकाणी त्या चिमुकलीला त्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी इथे कल्याणपूर्वीच्या सगळ्या नागरिकांनी आज मुकमोर्चा इथे आणलेला आहे ज्याने हे अत्याचार केलं निष्पाप लहान मुलीचा खून केला अशा व्यक्तीला कठोरात कठोर शिक्षा मिळावी यासाठी सगळे नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत आणि पोलिसाला निवेदन दिलेले आज अतिशय शोकांकिका वाटते की सुसंस्कृत असलेला कल्याण पूर्व शहर या ठिकाणी कोणत्याही गुंडगिरीला कोणत्याही प्रकारचा धाक बसलेला नाही आहे आज त्या मुलीवरती अत्याचार केलेले आणि तिचा खून केलेला आहे कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे फाशीची शिक्षा किंवा डोंबुल बदलापूरला जो प्रकार झाला एन्काउंटर केलं अक्षय शिंदेचं तशाच प्रकारे या ठिकाणी लोकांना अपेक्षा आहे की पोलीस अशा पद्धतीची कारवाई करेल आणि राज्य सरकार मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी उपमुख्यमंत्री साहेब कल्याणपूर्वेच्या जनतेला न्याय देतील या ठिकाणी काही राजकीय त्या आरोपीवरती गेले अनेक गुन्हे ह्याच पद्धतीचे दाखल आहेत त्याला राजकीय पुढारीचा वजरदस्त आहे त्याला जर त्यावेळेस जर सोडवलं नसतं काही राजकीय पुढाऱ्यांनी तर मला वाटतं ही अशी दुर्दैवी घटना या कल्याणपूर्वीमध्ये घडली नसते या आरोपीची अनेक वेळा दहशत पाहायला मिळालेली आहे त्यांनी जवळपास चार ते पाच देखील अशाच पद्धती केलेल्या आहेत आणि स्थानिक नागरिकांनी घर देखील चोरून गेल्याची चर्चा आहे नेमकं कोणा कुठल्या राजकीय व्यक्तीचा स्थानिक पत्रकाराला माहिती आहे त्याला राजकीय बळ कोण दिलं एवढे वर्ष आणि त्यावेळेस ज्या ज्या लोकांनी त्याच्यावरती आरोप केले त्याच्यावरती गुन्हे दाखल केले अशा लोकांना या कल्याणपुरेमधून पळवण्याचं काम त्या कुटुंबाला केलेलं आहे आणि त्यावेळेस पोलिसांनी राजकीय बळी पडून अशा व्यक्तीला त्या ठिकाणी मला वाटतं की तो जर बाहेरच आला पाच पाच गुन्हे करून जर तो बाहेर नसता आला तर मला वाटतं ही घटना घडली नसती काय सांगाल कल्याण पूर्वे एका चिमुरडीची हत्या झाली आणि अतिशय निर्गुणपणे हत्या झाली आहे आरोपी पकडलेत किंवा काय कल्याणपूर्व कोळसेवाडी पोलिसांधला जो कालचा प्रकार होता त्याच्यामध्ये काल रात्री एका हो रात्री रात्रीमध्ये अटक केली होती आणि आताच थोड्या वेळापूर्वी सुद्धा आपण बुलढाणा शेगाव या ठिकाणाहून दुसरा जो यातला आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि आता आमची त्या टीम त्या ठिकाणी पोहोचली आहे आणि ते आता त्याचा मुख्य आरोपी जो आहे तो आपल्या ताब्यामध्ये आहे पोलिसांचा सर या घटनेत अजूनही काही आरोपी असल्याची शक्यता आहे का नेमकं त्या अनुषंगाने सर्व सीसीटीव्ही फुटेज जे आहे त्याचे आम्ही पाणी सुरूच आहे कालपासून त्यामध्ये त्याच्यामधून काही सी सी फुटेजवरून आपल्याला दोन आरोपी निष्पण झालेला आहे त्यापैकी एक मुख्य आरोपीला आता आपण थोड्या वेळ ताब्यात घेतलेला आहे एक रिक्षा पण त्यामध्ये यूज केली गेली आहे रिक्षा सुद्धा आपण ताब्यात घेतलेली आहे अशा पद्धतीने सीसीटीव्ही फुटेजचा आम्ही पूर्णपणे अभ्यास करून अजूनही त्यामध्ये काही वेगळा लोक त्यामध्ये अजून काही इन्व्हॉल्व आहेत का नाही या पण आमचा तपास सुरू आहे पण आता दोन्ही आरोपींना जे मेन आरो... आरोपी होते त्या दोघांनाही आपण ताब्यात घेतलेला आहे सर या पुढे अटकेची कारवाई करत सर आरोपीचं नाव काय आहे आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत आरोपीचं नाव विशाल गवळी आहे तो या या ठिकाणचा राहणार आहे कोळसेवाडी मधलाच आणि त्याच्यावरती काही प्रॉपर्टी ऑफेन्स काही यापूर्वीचे गुन्हे त्यावरती दाखल आहेत त्या पद्धतीचा रेकॉर्ड सुद्धा पुल टेशनला आहे आणि त्या पद्धतीने आम्ही त्यावरती आता ताब्यात पण खूप कारवाई करून योग्य ती कारवाई करणार आहोत सर त्याला तडीपार देखील केलेला मात्र ज्या तो न्यायालयामधून येतो आपण काय जे काही स्ट्रॉंग प्रिव्हेंटी ऍक्शन असेल सध्या तर त्याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये अटक करून त्याला जेलमध्ये करण्या प्रायोरिटी आहे आणि त्याच्यावरती जे काही त्याचे गुन्हे आहेत त्या गुन्ह्याच्या सर्व करण्याच्यावरती जे काही प्रिव्हेंटी ऍक्शन ते आम्ही सर्व त्यावर करणार आहोत आरोपीची पत्नी या सगळ्या गुन्ह्यात सहभागी असल्याचं म्हटलं जात आहे त्या संदर्भात काय सध्या आरोपीच्या पत्नीला सुद्धा त्या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे गुन्ह्याचा तपास सुरू आहे त्याच्यामधून जे काही अँगल्स किंवा जे काही गोष्टी बाहेर पडतील त्यानुसार त्याचा प्रत्येक आरोपीचा रोल त्यामुळे ठरवला जाईल सध्या गुन्ह्याच्यामध्ये स्वतः आरोपी आणि त्याची पत्नी या त्यामध्ये अटक केलेला आहे सर विशाल गवळी याचे जवळपास तीन लग्न झाल्याची चर्चा आहे नेमकं त्या अनुषंगाने काय आहे कारण तो विकृत आहे ही सिद्ध झालेला आहे आहे त्याबद्दल आताचे हे त्याच्या यापूर्वीचे दोन लग्न झालेले होते हे तिसरं लग्न अशा बद्दलची माहिती आहे आणि त्या पर त्या दृष्टिकोनातूनही ही तपास सुरू आहे की पण त्या प्रकारे अजूनही त्या ठिकाणी असा प्रकारे त्यानुसार आमचा जो असेल तो योग्य तो तपास सुरू आहे धन्यवाद हिंदी